नमस्कार, के के न्यूज नेटवर्क छत्रपती संभाजीनगरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण भारती डेंटल क्लिनिक या ठिकाणी डॉक्टर बालाजी सर यांची विशेष मुलाखत घेण्यासाठी आलो आहे. सर, नमस्कार.
नमस्कार किरण सर, thank you, तुम्ही आलात आमच्या भारती ओरोफिट डेंटल एक्सपर्टमध्ये, तुमचं स्वागत आहे. तर मी भारती ओरोफिट डेंटल एक्सपर्ट औरंगाबाद ब्रँचचा डायरेक्टर आहे आणि औरंगाबादच्या ब्रँचमध्ये टोटल आम्ही दहा पूर्ण स्टाफ आहे, चार डॉक्टर्स आहेत आणि बाकी असिस्टंट डॉक्टर्स आहेत. आणि त्यासोबत आमच्याकडे डेंटलच्या ज्या भारतामध्ये ज्या सुविधा एकदम वरच्या लेवलच्या सुविधा ज्या आहेत, जसं एक्सरे असतील, स्टरलायझेशन असेल, बाकी ट्रीटमेंट्स असतील, इम्प्लांट्स असतील, अलायनर्स असतील, त्या सर्व ट्रीटमेंट आम्ही इथे खूप चांगल्या प्रकारे आणि ॲडव्हान्स प्रकारे आम्ही इथे करतो. आणि इम्प्लांटसुद्धा पिन होल सर्जरीने इम्प्लांट करतो आम्ही आणि इम्प्लांट करून तीन दिवसामध्ये आम्ही दातं पण बसवतो तुम्हाला. जे ज्या ज्यांना दातं नाही आहेत, त्यांना एक पण दात नाही तोंडामध्ये, अशा पेशंटला सुद्धा आम्ही तीन दिवसाच्या आत दातं बसून पेशंटला चावण्यासाठी सुद्धा आम्ही त्यांना तिसऱ्या दिवशी आम्ही चावायला सुद्धा देतो त्यांना. ॲपल असेल, फ्रुट्स असतील, जेवणसुद्धा आम्ही त्यांना करायला रिकमेंड करतो. अशा प्रकारे ॲडव्हान्स इम्प्लांट सर्जरीज इथे होतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त ज्यांचे दातं वेडे वाकडे आहेत त्यांच्यासाठी आम्ही अलायनर्स देतो. ते अलायनर फास्ट आणि इफिशियंट पद्धतीने आणि इस्थेटिक पद्धतीने तुमच्या दातं जे वेडे वाकडे आहेत ते सरळ पण होतात. तर अशा ॲडव्हान्स ट्रीटमेंट आम्ही भारती ओरोफिट डेंटल एक्सपर्ट्स औरंगाबादमध्ये करतो. आणि अशाच ब्रांचेस आमच्या नाशिकमध्ये पण आहेत, नाशिक मुंबई नाक्याला पण आहे, नाशिक पंचवटीला पण आहे आणि आता आमची नवीन ब्रांच मुंबईला सुरू पण होते आहे, तजाकिस्तानला पण सुरू होते आहे. तर आमच्या ब्रांचच्या वैशिष्ट्य म्हणजे आमची जी क्लिनिकमध्ये झिरो वेटिंग पिरियड आहे, म्हणजे आमच्याकडे स्टाफ डॉक्टर्सचा नंबर ऑफ डॉक्टर्स जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा क्लिनिकमध्ये येणार तुम्ही येणार तर तुम्हाला झिरो वेटिंग पिरियड, तुम्ही आल्यानंतर तुम्हाला एक मिनिटाचा तुमचा नंबर लागतो, इथे ट्रीटमेंट चेकअप केला जाते आणि ट्रीटमेंट पण सुरू होते. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट, आमच्याकडे स्टरलायझेशन चा प्रोटोकॉल जो आहे डब्ल्यू एच ओने जो रिकमेंड केलेला आहे तो प्रोटोकॉल आम्ही इथे फॉलो करतो. कारण डेंटलमध्ये आज कोविडनंतर किंवा लोक एवढे सतर्क झालेले आहेत आणि डॉक्टर तर त्याच्यापेक्षा सतर्क झालेले आहेत की त्याच्यामुळे आमच्या क्लिनिकमध्ये स्टरलायझेशन आणि हायजीनचा आम्ही एवढा प्रोटोकॉल जबरदस्त ठेवतो, त्याच्यामुळे सुद्धा क्रॉस इन्फेक्शन असेल, ट्रीटमेंटनंतर ज्या इन्फेक्शन होणार आहे त्याचं झिरो पर्सेंट चान्सेस आहे. तर अशा प्रकारे आमचं ओरोफिट डेंटल एक्सपर्ट आम्ही रन करतो आहे. आणि ज्यांना कोणी क्लिनिकमध्ये भेटण्यासाठी यायचं असेल, बघायचं असेल किंवा ट्रीटमेंटसाठी यायचं असेल तर त्यांनी औरंगाबादच्या ब्रांचमध्ये टी व्ही सेंटरला शरद हॉटेलच्या मागे सुदर्शन नगर एन अकरा शॉप नंबर पाच इथे येऊन त्यांनी अवश्य भेट द्यावी. आणि जर कोणाला नंबर पाहिजे असेल तर नंबरसुद्धा मी प्रोव्हाइड करतो, nine two two six one five six two seven six हा माझा मोबाईल नंबर आहे, क्लिनिकचा नंबर आहे. ज्याला कोणी भेट द्यायची असेल त्यांनी अवश्य या आणि भेट द्या. Thank you Kiran sir.
धन्यवाद सर, आपण आपल्या वेळेत वेळेत आपला टाइम काढून आम्हाला विशेष मुलाखत दिली. धन्यवाद. छत्रपती संभाजीनगरमधून के के न्यूज नेटवर्क रिपोर्टर किरण खरे.